सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Bhajpa जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी महायुतीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या विजयासाठी भर सभेतच गाराणे घातले. कणकवली तालुक्यातील हरकुळ बुद्रुक येथील प्रचार सभेत प्रमोद जठार यांनी राऊतच पुन्हा खासदार होऊ दे रे महाराजा म्हणताच सभागृहातील उपस्थितांनी भय महाराजा म्हणत प्रतिसाद दिलाय.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सामान्य दुकानदार त्या ठिकाणी सांगतो, त्यांचं पुढचं सांगणं असं आहे आणि तो निरोप घेऊन मी तुमच्याकडे आलो आणि ते तुम्हाला सांगायला आलं. तो माणूस पुढे म्हणतो की कोकणी माणूस बुद्धिमान आहे, हुशार आहे, चाणाक्ष आहे, त्याला कोणाला मतं द्यायची ते कळतात आणि कोकणी माणूस हा नेहमी निवडून येणाऱ्या माणसाबरोबरच राहतो, त्यामुळे आम्ही सगळे राऊत साहेबांबरोबर राहणार आहोत असा सांगावा. रत्नागिरी खूप सुंदर वातावरण आहे रत्नागिरी विभागामध्ये, राऊत साहेब सांगतील तुम्हाला. रत्नागिरी, चिपळूण, तुमचा लांजा, राजापूर फार सुंदर वातावरण आहे. आपल्या या सिंधुदुर्गामध्ये पण फार सुंदर वातावरण आहे. त्यामुळे मला विश्वास आहे 3 लाख मतांनी राऊत साहेब निवडून येतील. मी आज तुम्हाला एक विनंती करायला आलोय की कधी नव्हे ती म्हणजे भविष्यात गेल्या 60-70 वर्षात काही विकासाची गणितं आपण सगळ्यांनी बघितली, पण आता कोकण हे एक विकासाच्या कोकणाला एक विकासाची गती मिळाली आणि ही निवडणूक अशी आहे की ही निवडणूक ठरवणार की कोकणाची हीच विकासाची गती कायम राहावी का राहू नये. तुम्हाला काय वाटतं, राहायला पाहिजे की नाही राहायला पाहिजे? विकासाची डेव्हलपमेंटची गती राहायला पाहिजे का नाही राहायला पाहिजे? तुम्हाला वाटतं मुंबई गोवा हायवेचं काम पूर्ण व्हायला पाहिजे? वय महाराजा की नाही महाराजा? अरे वय महाराजा का नाही महाराजा? आवाज येलो नाही, कानापर्यंत पोचला नाही. अरे हा, एक कोणतरी बोललो वय महाराजा का नाही महाराजा? म्हणजे या मुंबई गोवा हायवेचं काम पूर्ण हो गया. तुम्ही वय महाराजा म्हणायचं, मी म्हणत राहून. मुंबईतला माणूस हरकुळात 5 तासात येऊ होयो की नको महाराजा? चाकरमानी येलेत का कोण? कोण आले हातवर करा चाकरमानी. किती तास लागले हो मुंबईत आज? 12 तास. शिरा पडांदे किती लागले? 12 तास. आणि पुढच्या वर्षी ह्योच माणूस, ह्योच आपलो कार्य करतोय, हेच नेते मुंबईतनं निघाले, हरकुळात पोचो 5 तासात पोचती. अकडं कोंबडा रांदूक घातलास की ह्यो अकडं जेव घेतो लो. वाजवा यांच्यासाठी टाळे.
ही विकासाची गती. राऊत साहेब निवडून यायलाच पाहिजेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी त्या ठिकाणी पंतप्रधान झालेच पाहिजेत. ही विकासाची गती थांबता कामा नये. आता राऊत साहेब मुंबई गोव्याचं हायवेचं काम थांबता कामा नये, ते असंच गतीने सुरू झालं पाहिजे. आपल्याला त्या कोस्टल रोड तिकडे समुद्राच्या बाजूला एक मोठा रस्ता होतोय रेवस पासून रेडीपर्यंत 10,000 कोटी राऊत साहेब आणि आपलं केंद्र सरकार राज्य सरकार द्यायला पाहिजे की नको महाराजा? रेल्वे आता इकडे येते आपली कोकण रेल्वे आपण बघतो ना, त्याचा एकच ट्रॅक आहे, त्याचा आता दुसऱ्या ट्रॅकचं काम चालू ठेवलंय, ते चालू राहू दे की नको महाराजा? पाहिजे की नको? डबल ट्रॅक झाला पाहिजे ना. मग आणखीन आपल्याला आणखीन आता डबल ट्रॅक नसल्यामुळे सकाळी 8-8 9-9 10-10 तास लागतात. ते जर डबल ट्रॅक झाला तर आणखीन ती कोकण रेल्वे धावत धावत आपल्याकडे येईल, आणखीन आपण 5-6 तासात कोकणात पोहोचू शकतो. इकडे चिपीला विमानतळ झालंय, आता विमानं उतरू देत की नको महाराजा? विमानात होय की नको? मुंबईत त्या 3-4 हजारात माणूस येईल, आजारी पडला तर त्याला घेऊन जाता येईल, चांगली माणसं इथे येतील, व्यापारी येतील, पर्यटक येतील, म्हणजे विमानतळाचं काम होतंय. वरती वैभववाडीपासून तुमच्याकडे खाली कोल्हापूर पासून वैभववाडी रेल्वे त्या ठिकाणी जॉईन करतायत, होऊ दे की नको? व्हावी की नको? 4,000 कोटी रुपये देतात ही मंडळी. किती? 4,000 कोटी रुपये. म्हणजे ही विकासाची गती आता थांबता कामा नये आणि ही विकासाची गती थांबावी, थांबू नये असे आपल्याला वाटत असेल, ज्याला ज्याला वाटते त्याने त्याने या निवडणुकीमध्ये 23 तारखेला धनुष्यबाणावरती मत म्हणजे विनायकरावांना मत म्हणजेच या देशाच्या पंतप्रधानाला मत द्यायला पाहिजे महाराजा. वय महाराजा की नाही? म्हणजे तुम्ही दिला सगळ्यांनी 50,000 मतं. आमचे अतुल राव राणे होते, त्यांना एक 10,000 मतं मिळाली. किती झाली? 60,000. याच्या तोंडावर शिरा पडली, ह्यो तकडं राणेकडे गेलो, 25,000 मतं ह्यो घेऊन गेलो कणकवलीतना. किती झाली हो? 70, 80, 85. त्यांका सांगत होते शिवसेनेचं उभो करू नको, उभो करू नको, पाय धरतोय. यांनी 15-20 हजार मता खाल्ला नाही. किती झाली हो? किती झाली? 1,05,000. त्याका मिळाली 70, त्याची गेली असती 50 वर, आपली गेली असती 1 लाखावर. पुंडलिक वरदे आमदार इलो असतो की नाही हो निवडून? आता लक्षात ठेवा, अशी चूक परत करू नको. ज्याका कोणाक तिकीट मिळात युतीची जोरदार टाळ्या वाजवा, तो या ठिकाणचा आमदार झाला पाहिजे एवढं सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.